Akashvani Mumbai. तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सात राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमधल्या एकशे पंचवीस पायाभूत सुविधा प्रकल्पांचं संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. गोव्यात नाईट क्लबमध्ये लागलेल्या आगीमुळे मरण पावलेल्यांची संख्या पंचवीसवर, राष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांकडून संवेदना व्यक्त. इंडिगो विमानांच्या उड्डाणांमध्ये सुरू असलेल्या अनियमिततेच्या पार्श्वभूमीवर आजही MUMBAI आणि दिल्ली विमानतळावरून दोनशे वीसपेक्षा जास्त उड्डाणं रद्द. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेतला अंतिम सामना आणि मालिकाही भारतानं जिंकली. संरक्षणमंत्री राजनाथ सिंह यांनी आज सीमा रस्ते संघटनेच्या वतीनं उभारल्या जात असलेल्या धोरणात्मकदृष्ट्या महत्त्वाच्या एकशे पंचवीस पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन केलं. हे प्रकल्प सात राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये उभारले जात आहेत. हे पायाभूत सुविधा प्रकल्प देशासाठी सर्वोच्च बलिदान दिलेल्या भारतीय लष्कर आणि सीमा रस्ते संघटनेच्या जवानांच्या स्मृतींना समर्पित असल्याचं राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. या प्रकल्पाअंतर्गत लेहमधील श्योक बोगद्याचाही समावेश आहे. या बोगद्यामुळे लडाखमध्ये कडाक्याच्या थंडीच्या काळासह बारमाही दळणवळणीय जोडणी उपलब्ध होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. गोव्यात आरपोरा इथल्या एका नाईट क्लबमध्ये काल रात्री लागलेल्या आगीमुळे मरण पावलेल्यांची संख्या पंचवीसवर पोहोचली. मृतांमध्ये चार पर्यटकांसह बहुतांश क्लबच्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. ही आग गॅस सिलेंडरच्या स्फोटामुळे लागल्याचा अंदाज स्थानिक अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. या क्लबमध्ये अग्निसुरक्षा नियमांचं पालन केलं गेलं नसल्याचंही वृत्त आहे. आग लागलेल्या ठिकाणावरून सर्व मृतदेह बाहेर काढले असून पोलीस पुढचा तपास करत आहेत. त्यानंतरच पुढची कारवाई केली जाईल, असं गोव्याचे पोलीस महासंचालक आलोक कुमार यांनी सांगितलं. या क्लबला योग्य तपासणी न करता परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांसह प्रत्येक जबाबदार व्यक्तीविरोधात कठोर कारवाई केली जाईल, असं गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी म्हटलं आहे. दरम्यान राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री, गृहमंत्री आणि संरक्षण मंत्र्यांसह अनेकांनी या दुर्घटनेतील जीवितहानीबद्दल शोक व्यक्त केला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शोकग्रस्त कुटुंबांना बळ मिळो अशी आशा व्यक्त करत जखमी लवकर बरे व्हावेत यासाठी प्रार्थना केली. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनीही आपल्या संवेदना शोकाकुल कुटुंबासोबत असल्याचं म्हटलं आहे. ही दुर्घटना अत्यंत दुःखदायक असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. या दुर्घटनेत आपले प्रियजन गमावलेल्यांसोबत आपल्या संवेदना असल्याचं म्हणत जखमी लवकर बरे व्हावेत अशी प्रार्थना त्यांनी केली आहे. आपण गोव्याच्या मुख्यमंत्र्यांसोबत दूरध्वनीवरून चर्चा केली आणि परिस्थितीबद्दल समजून घेतलं. राज्य सरकार पीडितांना शक्य ती सर्व मदत पुरवत आहे, असं त्यांनी आपल्या संदेशातून कळवलं आहे. प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून प्रत्येक मृतांच्या नातेवाईकांना दोन लाख रुपये तर जखमींना पन्नास हजार रुपयांची मदतही त्यांनी जाहीर केली आहे. उत्तर प्रदेशात सुलतानपूर इथल्या अयोध्या प्रयागराज महामार्गावर काल पहाटे झालेल्या अपघातात जळगाव शहरातल्या एका महिलेचा मृत्यू झाला, तर अकरा जण जखमी झाले. प्रशासनानं मृत महिलेचं पार्थिव तिच्या मूळगावी पाठवण्यासाठीचं नियोजन केलं असून जळगावमधले अधिकारी आणि लोकप्रतिनिधी सातत्यानं उत्तर प्रदेश प्रशासनाच्या संपर्कात आहेत. छत्तीसगडमधल्या जशपूर इथं आज कार आणि ट्रकची धडक होऊन झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला. एका कार्यक्रमावरून घरी परतत असताना ट्रकनं कारला धडक दिली. यामुळे तरुणाचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रकचालक ट्रक सोडून फरार झाला. त्याचा शोध सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. आज सशस्त्र सेना ध्वज दिन आहे. देशाचं संरक्षण करणाऱ्या जवानांचा आणि शहीदांचा सन्मान करण्यासाठी एकोणीसशे एकोणपन्नासपासून सात डिसेंबर हा दिवस सशस्त्र सेना ध्वज दिन म्हणून पाळला जातो. या दिनानिमित्त उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी आज सशस्त्र सेना ध्वज दिन निधीसाठी त्यांचं एका महिन्याचं वेतन दान केलं. सर्व नागरिकांनी सशस्त्र सेना ध्वज दिन निधीत स्वेच्छेनं योगदान देऊन देशाचे सैनिक, शहीद आणि त्यांच्या कुटुंबियांबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी, असं आवाहन त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशातून केलं आहे. आपल्या अढळ धैर्यानं देशाचं रक्षण करणाऱ्या शूर सैनिकांबद्दल देश मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो, अशी भावना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरून व्यक्त केली. सैन्य दलाची शिस्त, दृढनिश्चय आणि मातृभूमीविषयी अपार प्रेम देशाला बळकटी देण्याचं काम करतं, असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. संरक्षणमंत्री राजनाथ सिंह यांनीही भारतीय सशस्त्र दलाचं शौर्य आणि बलिदानाला समाजमाध्यमावरच्या संदेशातून अभिवादन केलं आहे. निस्वार्थ भावनेनं सशस्त्र सेना देशाची सेवा करते. त्यांच्या सन्मानासाठी आणि बळकटीसाठी देशवासियांनी ध्वजदिन निधीत योगदान द्यावं, असं आवाहन त्यांनी केलंय. संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान यांनीही सशस्त्र सेनांची अदम्य देशभक्ती, सेवाभाव आणि देशाच्या सुरक्षेत दिलेल्या योगदानाचं कौतुक केलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. इंडिगो विमानांच्या उड्डाणांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अनियमिततेच्या पार्श्वभूमीवर आज MUMBAI आणि दिल्ली विमानतळावरून दोनशे वीसपेक्षा जास्त उड्डाणं रद्द केली गेलीत. मात्र लवकरच आपली सेवा पूर्ववत करायचे प्रयत्न सुरू असून पंधराशेहून जास्त उड्डाणं चालवण्याचं आश्वासन इंडिगोनं आपल्या निवेदनातून दिलं आहे. इंडिगो विमान कंपनीनं आपल्या रद्द केलेल्या किंवा व्यत्यय आलेल्या विमानांमुळे नुकसान झालेल्या सर्व प्रवाशांचे पैसे आज रात्री आठ वाजेपर्यंत परत करावेत, असे निर्देश सरकारनं दिलेत. तसंच पुढच्या चोवीस तासात तिकीट रद्द झाल्यामुळं किंवा विलंबामुळं प्रवाशांपासून विलग झालेलं त्यांचं सर्व सामान शोधून त्यांना परत करायचे निर्देशही देण्यात आलेत. प्रवाशांच्या तक्रारींसाठी तसंच पैशांच्या परतफेडीसाठी स्वतंत्र सुविधा कक्ष सुरू करायचे निर्देशही देण्यात आलेत. या कक्षांमार्फत संबंधित प्रवाशांशी संपर्क साधावा. परतफेडीची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून इंडिगो विमानसेवेच्या उड्डाणांचं वेळापत्रक विस्कळीत झाल्यानं हजारो प्रवाशांचे हाल झालेत. गेल्या काही दिवसांपासून विमान उड्डाणांवर झालेल्या परिणामामुळे भारतीय रेल्वे सेवेनं आपल्या विविध विभागांमध्ये पुढच्या दोन दिवसांसाठी एकोणनव्वद विशेष रेल्वेगाड्या सोडायची घोषणा केली आहे.
मध्य रेल्वे विभागात पुणे ते बंगळुरू, पुणे ते दिल्ली आणि MUMBAI ते दिल्ली यासह विविध मार्गांवर चौदा विशेष गाड्या. पश्चिम रेल्वे विभागात भिवानी ते MUMBAI आणि MUMBAI ते शकूरबस्ती अशा विविध मार्गांवर सात विशेष गाड्या सोडल्या जातील. दक्षिण मध्य रेल्वे विभागात चिर्लापल्ली ते शालिमार, सिकंदराबाद ते चेन्नई एग्मोर आणि हैदराबाद ते MUMBAI अशा तीन विशेष गाड्या चालवल्या जातील. भारत आणि दक्षिण आफ्रिकेत काल विशाखापट्टणम इथं झालेला एकदिवसीय क्रिकेट सामना भारतानं नऊ गडी आणि दहा षटकं एक चेंडू राखून जिंकला. या विजयासोबत भारतानं तीन सामन्यांची ही मालिकाही दोन एक अशी जिंकली. या सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकून दक्षिण आफ्रिकेला फलंदाजी करण्यासाठी पाचारण केलं. दक्षिण आफ्रिकेच्या क्विंटन डिकॉक याच्या शतकी खेळीनंतरही ठराविक अंतरानं त्यांचे फलंदाज बाद होत गेले आणि त्यांचा संपूर्ण डाव अठ्ठेचाळीसाव्या षटकात दोनशे सत्तर धावात आटोपला. भारताच्या कुलदीप यादव आणि प्रसिद्ध कृष्णा यांनी प्रत्येकी चार गडी तर अर्शदीप आणि रवींद्र जडेजानं प्रत्येकी एक गडी बाद केला. विजयासाठी दोनशे एकाहत्तर धावांचा पाठलाग करताना रोहित शर्मा आणि यशस्वी जयस्वाल यांनी भारताला एकशे पंचावन्न धावांची सलामी दिली. त्यानंतर विराट कोहलीनं जयस्वालच्या साथीनं भारताला विजयी लक्ष्य गाठून दिलं. जयस्वाल यानं नाबाद एकशे सोळा, विराट कोहलीनं नाबाद पासष्ट तर रोहित शर्मा पंच्याहत्तर धावा करून बाद झाला. शतकवीर जयस्वाल याला सामनावीर तर मालिकेत दोन शतकं आणि एक अर्धशतकी खेळी केलेल्या विराट कोहली याला मालिकावीराच्या किताबानं गौरवलं गेलं. आता दोन्ही संघांमध्ये पाच टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यांची मालिका होईल. या मालिकेतला पहिला सामना येत्या नऊ डिसेंबरला कटक इथं खेळला जाईल. भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान होणाऱ्या तीन सामन्यांच्या पुरुष हॉकी स्पर्धेला आजपासून सुरुवात होते. आज संध्याकाळी साडेआठ वाजता केपटाऊन इथं पहिल्या सामन्याला सुरुवात होईल. गुवाहाटी मास्टर्स दोन हजार पंचवीस बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या संस्कार सारस्वत आणि मिथुन मंजुनाथ यांनी सरळ सेटमध्ये विजय मिळवत पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत प्रवेश केलाय. त्यामुळे भारताचं सुवर्णपदक निश्चित झालंय. महिला एकेरीत उदयोन्मुख बॅडमिंटनपटू तन्वी शर्माची आजच्या अंतिम सामन्यात चीनी तैपेईच्या तुंग सिओ तुंग हिच्याशी लढत होईल. पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीत पृथ्वी कृष्णमूर्ती रॉय आणि साई प्रतीक यांची आज अंतिम सामन्यात मलेशियाच्या कांग खाय झिंग आणि आरोन ताई यांच्याशी लढत होईल. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला दीडशे वर्ष झाल्यानिमित्त उद्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनात लोकसभेत या गीतावर चर्चा होणार आहे. वक्फ मालमत्तांच्या व्यवस्थापनासाठीच्या उमेद पोर्टलवर अपलोडिंगची सुविधा कालपासून बंद झाली. त्यापूर्वी पाच लाखापेक्षा जास्त मालमत्तांची नोंदणी झाल्याची आणि दोन लाखापेक्षा जास्त मालमत्तांना मान्यता मिळाल्याची माहिती अल्पसंख्याक कल्याण मंत्रालयानं दिली आहे. चीनच्या लष्करानं त्यांचं अग्निनियंत्रण रडार जपानी लढाऊ विमानाच्या दिशेनं रोखल्याचा आरोप जपानचे संरक्षणमंत्री शिंचोरो कोईमुझी यांनी केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सात राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमधल्या एकशे पंचवीस पायाभूत सुविधा प्रकल्पांचं संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. गोव्यात नाईट क्लबमध्ये लागलेल्या आगीमुळे मरण पावलेल्यांची संख्या पंचवीसवर. राष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांकडून संवेदना व्यक्त. इंडिगो विमानांच्या उड्डाणांमध्ये सुरू असलेल्या अनियमिततेच्या पार्श्वभूमीवर आजही MUMBAI आणि दिल्ली विमानतळावरून दोनशे वीसपेक्षा जास्त उड्डाणं रद्द. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेतला अंतिम सामना आणि मालिकाही भारतानं जिंकली. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.